श्री Guru Deva Datta. भगवान शंकराला काळी मिरी अर्पण केल्याने शत्रू पराभूत होतात, रोग समाप्त होते, कलह समाप्त होतो. भगवान शिवाला काळी मिरी वाहिल्याने शिव खूप प्रसन्न होतात. आपण मातीचे शिवलिंग जेव्हा बनवून त्यामध्ये काळी मिरी वाटून त्या शिवलिंगाच्या मातीत मिक्स करून त्याचे शिवलिंग बनवले तर आपोआपच त्याचा खूप मोठा प्रभाव होतो. आणि पार्थिव शिवलिंग बनवण्याचे महत्त्व, भगवान शंकराच्या शिवलिंगावर काळी मिरी अर्पण केल्याने आपल्यावरती जादूटोणा, कोणत्याही प्रकारची बाहेरील बाधा आपल्यावरती राहत नाही. हे काळे तीळ मिरची खूप मोठा प्रभाव आहेत. आपण रोज करू शकत नसाल तर सोमवारी आपण खूप प्रकारच्या गोष्टी घेऊन शिवलिंगावर समर्पित करतो. त्यात आपण पाच सात एकवीस काळी मिरी महामृत्युंजय मंत्राचे स्मरण करून अर्पण केल्याने खूप प्रभावशाली आहे. घरात कोणत्याही प्रकारची काळी बाधा राहत नाही. काळी मिरची <clears throat> इतका मोठा प्रभाव आहे. भगवान शंकराला काळी मिरी खूप प्रिय आहे. घरात सुख शांतीसाठी, कलह कलहासाठी, घरातील भांडणे समाप्त हो करण्यासाठी भगवान भोलेबाबाच्या शिवलिंगावर ओम नम शिवाय मंत्र बोलून एकवीस काळी मिरी भगवान शंकरावर समर्पित करावी. घरात खूप आनंद येईल. आपल्या घरात शांती बिलकुल नसेल, क्लेश खूप असेल, आपल्या घरात जराशा गोष्टीवरून वादविवाद होत असेल तर थोडीशी काळी तीळ आणि त्यात एक काळी मिरी आणि सात लवंग केवळ या वस्तू हातात ठेवून आपले नाव व गोत्र बोलून आपल्या दरवाजातून बाहेर जाऊन कोणत्याही भगवान शंकराच्या मंदिरात समर्पित समर्पित कराव्यात.
शिवलिंगावर समर्पित करू देत नसेल तर मंदिराच्या दरवाजात ठेवाव्या. घरात कधी क्लेश होणार नाही. घरात आपापसात प्रेम वाढेल. काळी मिरीमध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची क्षमता असते. त्यामुळे एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी निघाला असेल तर तेव्हा तुम्ही काम पूर्ण होण्याच्या दृष्टीने मनात काही शंका असेल घराच्या मुख्य दरवाजात पाच सहा काळी मिरी ठेवा आणि निघताना त्याच्यावर पाय टेकून पुढे जा. काम करून घरी आल्यावर ते मिरी पुडीत बांधून आडवाटेच्या झाडापाशी टाकून द्या. तसे केल्याने कामातील अडथळे दूर होतात. आणि ज्या लोकांना शनीपासून त्रास होत असेल त्यासाठी उपाय. ज्या लोकांच्या कुंडलीत शनिदोष आहेत किंवा ज्यांना साडेसातीचा त्रास आहे त्यांनी यथाशक्ती आर्थिक दान आणि काळी मिरीची पॉकेट एखाद्या गरीब व्यक्तीला दान करावे किंवा शनी मंदिरात ठेवावे. असे केल्याने कुंडलीतील शनिदोष निघून जातो. असे म्हणतात, एखादी व्यक्ती दीर्घकाळापासून एखाद्या समस्येला तोंड देत असेल तर अशा वेळी त्या व्यक्तीने अमावस्येच्या रात्री दहा बारा केळी मिरे छोट्या पुडीत बांधून दक्षिण दिशेला फेकावे. दक्षिण दिशा हेमाची हेमाची दिशा यमाची दिशा मानली जाते. त्या दिशेने संकट संपुष्टात यावे यासाठी हा उपाय केला जातो. त्याचबरोबर मनशांतीसाठी रोज ओंकाराचा जप करावा. हे पण सांगितले जाते. आर्थिक अडचणी सोडवण्यासाठी एका पुडीत काळी मिरची काळी मिरीचे दाणे बांधून ते पुडी पूजा करताना देवासमोर ठेवा आणि पूजा झाल्या झाल्या की लक्ष्मी मातेला शरण जावे आणि आर्थिक अडचण सांगावी. नंतर ती पुडी आपल्या तिजोरीत काही काळ ठेवावे, फरक दिसू लागेल. श्री Guru Deva Datta.